नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार तीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी आपल्याला विनंती आहे की आपण चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसतं तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार तीनशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार आठशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा नऊ हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.